नाशिकमधून मी फायनल झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मला फोन करून शिरूरमधून लढता का असे विचारले. शिरूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज आहे. मी शिरूरमधून निवडणूक लढवली तर नाशिकची जागा त्यांना मिळाली असती, असा त्यामागे हेतू होता. मात्र मी नाशिक सोडून जायचा प्रश्नच येत नाही. कुठल्या कायद्यात आहे ते दाखवा. मागणी जाहीरनाम्यात करू शकतो. पंकजा मुंडे यांनी आपल्या निवडणुकीत लक्ष द्यावे. आमच्याकडे उमेदवार नाहीत असं नाही, खूप उमेदवार आहेत नाशिकमध्ये. पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये लक्ष द्यावे. लोकांच्या भावना आहेत त्या व्यक्त करत असतात. सगळ्या गोष्टी आता मागे गेल्या आहेत. वडेट्टीवार माझ्याबद्दल चांगले बोलले, मी त्यांचे आभार मानतो. त्यांचे माझ्यावर प्रेम आहे म्हणून ते बोलले असतील. पक्षाच्या अडचणीमुळे ते माझ्यासोबत व्यासपीठावर येत नाहीत. त्याला मी पुतना मावशीचे प्रेम म्हणणार नाही. मी लढलो असतो तर जिंकून आलो असतो.
कुठल्या कायद्यात वगैरे काय म्हटलं तर दाखवा कायदा किंवा निव- निवडणुकीचं काय बुक वगैरे काय असेल तर दाखवा की अशी मागणी होऊ शकत नाही. तर मागणी काय, काही मागण्या होऊ शकतात. आम्ही हे त्याचे प्रयत्न करू, त्याचे प्रयत्न करू, त्याचे प्रयत्न, त्यात चूक काय आहे? मागणी करायला अर- अ, त्याच्यामध्ये चुकीचं असं काय आहे?
की अ, कुणाला अ, उमेदवारी मिळेल अशा पद्धतीची देखील कालपासून थोडीशी चर्चा सुरू
आहेत मुळात, का नाही? हे काय, हे माझे कुटुंबीय आहेत, देवीदास पिंगळे हे म्हणजे माझे कुटुंबीय आहेत. काय रवींद्र पगार साहेब हे सगळे माझे कुटुंबीय आहेत, का नाही त्यांनी उभं राहायचं?
साहेब, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात नाही आणि एकूणच महायुतीच्या राज्याच्या नेतृत्वानं उमेदवारी जाहीर करायला उशीर केला, त्याच्यामुळे अनेक ठिकाणचा ओबीसी समाज असेल किंवा माळी समाज असेल हा नाराज झालेला आहे. याचा फटका महायुतीला बसू शकतो असं वाटतं का?
आता मला कसं काय जाणार, मी काय ज्योतिष नाही आहे, पण लोकांच्या भावना ते व्यक्त करीत असतात. काय अनेक वेळा असं होतं, अनेकांच्या वेळेला काय काही सकारात्मक काही नकारात्मक अशा भावना ज्या आहेत निवडणुकीच्या वेळेला व्यक्त केल्या जातात. मला असं वाटतं की आता आपण त्या सगळ्या गोष्टी मागे ठेवून पुढे चालायला पाहिजे.
साहेब, निवडणुकीपूर्वी
असं त्यांचं म्हणणं आहे. कसं बघताय याच्याकडे?
आता काय सांगू त्यांना, माझं सांगणं आहे की बीडची जी निवडणूक आहे काहीतरी तेरा तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं. काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे, तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. नाशिकमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण अशातला भाग नाही. नाशिकमध्ये खूप उमेदवार आहे हीच अडचण आहे. काय मग ती बीजेपीकडे आहे, ती शिंदे गटाकडे आहे आणि ते आमच्या राष्ट्रवादीकडे सुद्धा आहेत. काय अगदी बीजेपी किंवा इतर समजा ओबीसीचे अगदी वंजारी समाजाचे जरी म्हटले तर तरी आमच्याकडे हेमंतराव धात्रक सारखे लोक आहेत, ते बाळासाहेब सानप सारखे आहेत, उदय सांगळे सारखे एक नवयुवक सुद्धा आहे. खूप आहेत ना इकडे उमेदवार. तुम्ही बीडमध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या. आज ती गरज आहे या सगळ्या समाजांची. ठीक आहे. काय कधी पर्यंत हे सुटणार तर मी माझं स्टेटमेंट जे आहे केलंच नसतं आणि उमेदवारी मागे घेतली नसती. ठीक आहे, एवढं खरं आहे की उमेदवारी भेटली असेल निश्चितपणे निवडूनही आलो होतो. कार काल सुद्धा ब्राह्मण सभा आहे, त्यांनी पत्र आणून दिले. अनेकांना माहिती आहे की आम्ही तुमच्या बरोबर उभे राहा. काल सगळे जे उद्योजक आहेत नाशिकचे ते आले होते, तुम्ही उभे राहा. विणकर समाजाचे ते आले, ते उभे राहा. प्रत्येक जण उभे राहा. म्हणजे वातावरण चांगलं असं निवडून आलोही असतो. परंतु आता ठीक आहे, ते जरला तरला काय अर्थ नाही आहे. परंतु वडेट्टीवार यांनी जे काही माझ्याबद्दल दोन शब्द चांगले बोलले त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. तर ते ठीक आहे. आता प्रत्येक पक्षाचं काही काही वेळेला काही अडचणी असतात, काय असू शकतात, नाही असं नाही, पण ते विरोधी पक्ष नेते आहेत काय. आणि राजकारणामध्ये मी कुणाला शत्रू समजत नाही, विरोधक समजतो. विरोधक असतात, आपापल्या पक्षाचं मत मांडत असतात, बोलत असतात, कधी प्रेम व्यक्त करीत असतात, कधी कधी काही लोक जे आहे म्हणजे मी असं म्हणणार नाही की काही लोक पुतना मावशीचं प्रेम व्यक्त करत, असंही नाही, ते खरं प्रेम व्यक्त करत असतात, कारण मैत्रीचे संबंध असतात.
साहेब, NASHIK
Wrong words in my mouth
हो.
कधीच नाही. मी कशाला जाईल तिकडे?
हो.
असं आहे की मी मुख्यमंत्र्यांना दोष देत नाही. ज्या वेळेला ठरलं की आता जवळजवळ भुजबळ फायनल झाले नाशिकमध्ये आणि म्हणजे तुम्हाला मी सांगितलं ते सगळं वरून आलं वगैरे, सगळं ते दिल्लीवरून ठरलं वगैरे, आणि मुख्यमंत्र्यांना अडचण होती की म्हणजे आमची सीट आहे म्हणजे गोडसेची, तर मग त्यांना पण अडचणीत होतं, म्हणून त्यांनी एक गुड फेथमध्ये त्यांनी निश्चितपणे मला फोन केला आणि सांग विचारलं की ओबीसी समाज, माळी समाज शिरूरमध्ये पण खूप आहे, तर तुम्ही तिथे लढू शकता का? त्याचा हेतू हा होता की मग मी जर तिकडे गेलो तर नाशिकचा तिढा सुटेल, हा त्यांच्या पाठीमागचा एक चांगला हेतू होता. प्रयत्न ते करणार काय गुड फेथमध्ये, त्यांची काही चूक आहे अशी भाग नाही. परंतु मी त्यांनाही सांगितलं की बाबा ठीक आहे, ओबीसी समाज तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे, बरं सगळीकडे मी जातो, भाषण करतो आणि येतो, माझा संबंध जास्त कुठे येतो?
सगळ्यात जास्त नाशिकमध्येच असतो मी. नाशिकमध्ये जे आहे आमदार अमुक तमुक पालकमंत्री म्हणून सगळं काम, त्याच्यामुळे मी काही नाशिकमध्ये म्हणजे नाशिक बरं मी काय मागितलेलं नाही, त्याच्यामुळे नाशिक जर मिळत असेल तर नाशिक सोडून दुसरीकडे मला पाहिजेच म्हणून मी कुठेही जाऊन उभा राहील हे मी माझं म्हणणं नाही आणि ही माझी वृत्ती नाही. त्यांनी सांगितलं दोन दिवस प्रयत्न जर विचार करा, ठीक आहे म्हटलं, बस that's all. काय आणि श प्रश्नच येत नाही ना. म्हणजे मी असं थोडंच आहे की मला पाहिजे तिकीट मग इकडून जा तिकडे आणि तिकडून जा तिकडे. त्यांनी सांगितलं नाशिकहून उभं तुम्ही राहा, पार्टीनं सांगितलं वरून काय ठरल्याप्रमाणे, म्हणून मी तयार झालो होतो. आणि बाकीचे कुठेच जायचा काही प्रश्नच येत नाही ना. तसंच अनेक ठिकाणी मागणी होती. अनेक ओबीसीच्या ह्या रॅली ज्या झाल्या त्यातून अनेक ठिकाणी साहेब इकडे उभे राहा, तिकडे उभे राहा, तिकडे उभे राहा. परंतु <laughs> मी जे काय असेल हे नाशिक आता ठरलेलं आहे, मिळालं तर नाशिक, नाही मिळालं तर काय नाही, आपल्याला नाशिकमध्ये काम करायचं करत असतो आपण.
साहेब, अ, यश.
Loknayak news.